ते येडे घेतय.
राम राम.
राम राम. लय लांब येणं केलं.
अहो मग पैसे आम्हाला पाणी नाही प्यायला काही नाही.
मग देऊन मग काय पळ झालं?
मुलगी को नाही नाही.
काय उसने पाहिजे का?
अहो जावई तुम्हाला दिलेत.
मला का पैसे दिले तुम्ही?
आता काय तुम्ही विसरले?
काही विरा बोला तर तुम्ही.
असं नका करू येड्यावानी.
रुपया नाही तुमचा माहित मला.
पैसे द्यावा लागते.
कोणते पैसे? उसने देईन बुवा.
आ उसने दिलेले.
थोडेफार शंभर दोनशे रुपये काय लागले तर खर्चा अर्चायला.
नाही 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 नाही, आमचे पन्नास हजार रुपये तुम्ही देऊन टाका.
मग तुम्ही मला पन्नास हजार.
पाणी नाही प्यायला आम्हाला, बोर घ्यायचा आहे.
आम्हाला पाणी नाही प्यायला. बोर घ्यायचं मग घ्या ना मग बोर. मी काय करू?
मग द्या पैसे, पैसे पाहिजे आमचे.
हा
पोरगी कुठे?
पोरगी गेली पाणी. तुम्हाला आम्हाला बी पाणी नाही, आम्हाला बोर घ्यायचा आहे.
अरे आम्ही तुम्हाला पैसे दिले, काय भावनेने दिले, तुमचं चांगलं व्हा म्हणून दिले.
कवा पैसे दिले राव? काही लाबाड बोला तर राव तुम्ही.
अरे पैसे दिले आणि काही दिले म्हणजे आता आम्हाला बोर घ्यायचा आहे, पाणी पा पाजाय बोर घ्यायचा आहे.
काय गोळ्या संपल्या काय तुमच्या? मग घ्या ना बोर. मग मी काय करू?
नाही नाही पैसे नाही नाही पैसे द्या आमचे, पैसे द्यावं लागते.
मी काय पानाडी का? पाणी बघतो का कोण? मी काय तुमचा रुपया घेतला नाही.
नाही नाही पैसे दिलेले.
तुमच्या पोरीला विचारा पैसे घेतले.
पोरीला काय विचारतं? पोरीला विचारूनच घेतले नाही. पोरगी काय सांगा?
मी काय तुमच्याकडून रुपया घेतला नाही.
पोरीचा ना आपला संबंध.
कायचे पैसे राव?
जावाय तुम्ही आलते म्हणून तुम्हाला पैसे दिले, पोरीला काय माहिती नाही.
अहो मी तीन वर्ष झालं सासरवाडीला तरी आलो का अजून?
तुम्ही तुम्ही पोरीला सुद्धा सांगितलं नाही.
हा तुमचं कोंबडं माहित नाही, बोकड माहित नाही, वरून पैसे मागत आहे.
तुम्ही मुली पोरीला सुद्धा सांगितलं नाही पैसे दिलेले. आमचे आम्हाला पैसे द्या, बाकी दुसरं बोलायचं नाही.
मी काय पैसे घेतले नाही बुवा. ती पोरगी जाणं तुम्ही जाणं, मी तुमच्याकडून रुपया घेतला नाही.
पैशाशी मतलब नाही नाही पोरगी नाही. चला पोरीकडे.
पोरगीच नाही तर गेली पाण्याला कुठेतरी गेली.
नाही नाही मग असं कुठं असतं? पैसे द्या, पैशाशिवाय चालणार नाही.
हा चहा मी काय रुपया देत नसतो, माझ्याकडे नाहीत.
नाही नाही पैसे पैसे द्यावा लागते.
मी घेतलेच नाही, कुठून देऊ राव?
अहो तुमची सासू कुठून पाणी आणते? दोन किलोमीटरवरून पाणी आणते.
कुठून आणते मग? तुम्ही आणायचं ना, तिला घरी बसून ठेवायचं सासूबाईला.
आणि मग हे तुमच्या पैसे दिल्याचा काय उपयोग करायचा आम्ही?
कावा दिले राव तुम्ही? काही सांगा राव.
काय येड्यावानी करता तुम्ही?
मी काय तुमच्याकडून रुपया घेतला नाही.
तुम्ही असं नका करू.
मी ना मी रुपया घेतलेला नाही, मी काय देणार नाही.
हे गद्दारीचं काम आम्हाला चालत नाही.
ती पोरगी जाणं आणि तुम्ही जाणं.
पोरीला माहितीच नाही तुम्हाला पैसे दिलेले,
मग काय प्रूफ आहे तुमच्याकडे तुम्ही मला पैसे दिले म्हणून?
म्हणून तुम्ही लबाड बोलायला लागले. नाही तर पोरीनं तर दिलेच असते.
हा मग पोरीला विचारा म्हणा पैसे दिले का? ती जर हा म्हणले ना तर मी देतो पैसे.
मग तुम्ही पोरीला सांगित तुम्ही सर सांगितलेच नाही पोरीला पैसे दिलेले.
तुम्ही विचारा ना तुमच्या पोरीला.
मग विचारू ना, येते ना पाण्यावर.
हा जाते ती.
चला चला.
हा आली असेल, चला घरी चला. हा चला. ही तुमची पोरगी.
कधी आले दादा तुम्ही?
हे जावायने पैसे आणले, पैसे द्यायना.
पैसे आणले?
मी कधी आणले पैसे?
हं.
ते मला पन्नास हजार रुपये मागत आहेत.
त्याने पन्नास हजार रुपये घेऊन आले, तुला सांगितलं नाही काही नाही.
कशाचे पन्नास हजार आणले तुम्ही?
विचार त्यांना काय आणले.
होय दादा, कशाचे
हा
खरंच आणले.
आणले?
कशाचे आणले आता काय सांगू?
मी रुपया नाही घेतला, मी म्हणतोय.
ते घेऊन आले म्हणले आम्हाला येर पाडायची, अमकं करायचं, बोर घ्यायचा.
कुठे विहीर पाडली आणि कुठं?
आता आम्हाला पाणी नाही प्यायला.
मी काय आले घेतलेत पैसे, मी नाही घेतले.
मग ते पन्नास हजार रुपये जावाई घेऊन आले.
कसले पन्नास हजार हो?
मी काय आणले?
हा हा, म्याने आणले, म्याने आणले.
मी नाही आणले पैसे.
बोर
तुम्ही
नाही नाही आपण नाही आणले.
घ्यायचा म्हणले आम्हाला, बोर घ्यायचा म्हणले आम्हाला,
लई खोटं बोलता तुम्ही. कशाची बोर आणि कशाचं काय?
बोर नाही नाही रे
पाणी
इथं पाणी आणून फार
नाही.
नाही म्हटले प्यायला.
कंबर दुखायला लागली माझी, मन बोर घ्यायचंय. किती खोटं तरी बोलता हो तुम्ही.
हम्म.
आ आख्या गावाला लुटलंय तुम्ही.
मी आता पन्नास हजार काय केलं?
आता आम्हाला पाणी नाही, तुपली आई दोन किलोमीटरवरून पाणी आणते.
इथं आमच्या गावातून नाही आता पाईपलाईन. आ
आमचे पैसे द्या आम्हाला, काय करायचं तुमच्या गावातून पाईपलाईन करून?
नीट बोला जरा, माझे पप्पा येते,
हां,
हा मग पैसे काय मागत आहेत मग?
कळलं ना? दादाला नीट बोलाय जरा.
मग पैसे द्या आमचे.
हा कोणा दिले तर तुमचे डोनर आहे.
मी मुलगी घेऊन जाईन, पैसे नाही दिले.
हा
हा, मी पण नसते राहत तिथं.
नाही
हां,
हा,
मी पण येत असतो मग.
मग तुम्हाला काय?
हा
काय पागलवाणी माणूस आहे, मी बी येत असतो म्हणून माग माग
हां,
मग मी
आहे का? पण पैसे देऊन टाका ना दादाचे
पैसे देऊन टाका.
घेतलेच नाही, कुठून देऊ?
घेतलेले.
मग तुम्ही दोघं इथंच राहा, नाही तर माई मुलगी मी घेऊन जाणार.
हा, तरी म्हणलं गेल्या वेळेस एवढे पैसे ह्यांच्याकडे आले तरी कुठून?
आजपर्यंत कोणाचेच नाही दिले, त्याच्यामुळे तुमचे नाही देणार.
काय?
कोणाचे ठुले तर म्हणलं तुमचे द्या.
हा, नीट
हा,
नाही नाही,
जरा.
हा.
आमचे पैसे द्यावे लागतील तुम्हाला.
आपण काय रुपया घेतलेला नाही, आपण काय देणार नाही.
हा, रुपया घेतला नाही. किती खोटं तर बोलता. एक वर्ष झालं तुमचं चिकन मटन दारू हे ते संपना गेले तुमचं.
हा, बारा महिने झाले येणे येणे पैसे आणले.
हा, तरी मला कसं काय संपना गेले काय माहिती. एवढं आले तरी पैसे मला कुठून आले काय माहिती, तरी मला कुठून एवढा खजाना नाही भेटलाय तरी.
ते म्हणले मामा बारा महिने पैसेच मिळणार नाही.
हा, देऊन टाका माझ्या बापाचे पैसे सगळे काय
मी काय रुपया
हां,
असेल ते.
घेतलाच नाही, मी काय पैसे घेतले
तुम्ही
नाही नाही, पैसे
ना.
खोटं तर ना लय बोलता तुम्ही.
द्यावे लागते, पैसे द्यावे लागते.
अं, नाही देणार,
माझा बापा तुम्हाला गरीब दिसते, मी नाही, मी गरीब नाहीये पण
नाही द्यावं लागणार, मी मुलगी घेऊन जाणार.
देतच नसतो. मी येत असतो.
तुम्हाला काय करू?
अं,
मी नांदा येत नसते, कळलं ना? कायमची माझ्या बापाच्या घरी जाऊन
मी तिकडं नांदायला येतो ना,
नाही नाही,
राहत असते.
मी घर जावाई होतो मग.
आम्ही तुम्हाला काय नाही नाही नाही,
घर जावई दारात उभा करणार नाही मी तुम्हाला,
हा हा, घरात
पैसे द्यावे लागते,
कळलं का?
बसत असतो, दारात काय उभं राहू मी?
हा, दारात काय उभा राहू.
पैसे द्यावे लागते.
हा.
नाही
पण माणसं घेतलेले पैसे देऊन टाकाव ना, ठेवायचे कशाला बरं? हा, कसे
घेतलेच नाही कुठून देऊ?
मुलीला सुद्धा सांगितलं नाही,
घेतले नाहीत?
तिला काय सांगू?
तुला सुद्धा सांगितलं नाही पैसे घेतलेले.
पण दादा तुम्ही मला सांगायचं पैसे घेतलेत नाही घेतले, तुम्ही कसं काय मला परस्पर दिले बरं?
दोघाच्या वतीनं मागितले यांनी.
दोघांच्या वतीने हे असंच खोटं बोलते माणूस, सारख्या दुनियाला ही करत बसते.
हां, म्हणलं सांगितलं असा तुला बी, तर तुला नाही सांगितलं.
नाही घेतले.
मग
रोज एक माणूस आहे, रोज दादा सांगते, रोज एक माणूस दारात असं नाही की येत नाही म्हणून.
आत
रोजची रोज माणसं दारात पैसे मागायला येतात. मला वैताग आलाय प्रत्येकाला तोंड देऊन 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 नुसतं.
आता मी
अय सच्या,
हा
मी पैसे
पैसे दे ना
काय
घेतल्याशिवाय तू जाणार नाही.
घेतलेले.
कोणा ठुले तर तो देणार आहे, ते देणार आहे, देणार आहे.
हा का देणार आहे?
हा
अ, किती दिवस झाले त्याला मला पैसे नाही खिशात.
नाही का?
किती दिवस झाले तू पैसे दिलेले?
हा दिलेले देणार आहे ना.
देणार एक नाही तू? का बा?
ह्याचे बी पैसे घेतले का तुम्ही?
एक दिवस घेतले ते खर्च नव्हते तेव्हा दे म्हणलं दहा हजार रुपये करता
लय दिवस झाले हो का, दहा हजार रुपये घेतले होते.
अगो बाई, दहा हजार रुपये.
देईन देईन.
हा मग
काही माणसाला काय लाज लज्जा वाटते का नाही काय माहिती नाही. दारू मटणामध्ये पैसे घालवायला लागले, याला लाज सुद्धा वाटत नाही कमवायचं.
का दिवशी सांग आता.
हा, जसं ती टोपी
आठ दिवसांनी ना, आठ दिवसांनी.
नक्की का?
घालतोय असं
हा
बर बर,
शर्ट घालतोय
हा
जाऊ का मग?
आणि हिंडत आहे बोंबलत.
हा.
आता आमचे कधी देणार?
तुमचे घेतलेच नाही, त्याला कसं म्हणलं देईन मी.
नाही नाही, आमचे घेतले म्हणजे
तुमचा काय रुपया घेतला नाही.
तुम्ही काय खोटं बोलू नका, कळलं का?
हा, सासरा
त्याला कसं हा म्हणलं मी.
तुमचे पैसे तुम्ही घरात आणलेले बघितले होते मी.
सासरा असला मुलगी असली मग द्यायचीच नाही काय?
मग काय तर माझा बाप काय तुम्हाला गरीब दिसतोय का?
हिच्याकून घ्या.
तिला घेऊन जाणार मी.
मी येणार मग.
मी कस काय येऊन देणार?
येत असतो मी दारात उभात
दारात उभा करणार नाही तुम्हाला आम्ही,
आम्ही
राहत नसतो मी घरात.
घरात बी नाही दारात बी नाही, कळलं
हा
आम्ही येऊन देणार नाही.
का?
तुला कस काय येऊन
भिकारी असलं माणूस भेटले
मी माग
देणार?
बाई.
लागून येत असतो मी.
मागं तर आम्ही का अं,
एक रुपया नाही ह्या माणसाकडे, एक रुपया. घरात चटणी भाकर सुद्धा नाही खायला.
तुला त्यात शिकवता नाही आलं का? काय करतो, कुठून आणतो पैसे, काय असं काय विचारलं?
आता मला काय माहित दादा, ही आणतात आणून दे म्हणतात करून, नाही की हाय मारहाण मला रोजची रोज दारू
मग रोज मटण हे चालू आहे, कसं काय चालू आहे? हा,
चला बडबड बंद करा,
पिऊन.
आता काय आणतोय?
निघा आता.
काय बडबड बंद करावं? हा, माझ्या बापाचे पन्नास हजार घेतलेले आताच्या तार टाकायचे.
पैसे देऊन टाका तुम्ही, नाही तर मी तुला घेऊन जाईन, नाही तर मग मी इथं राहणार, मी इथून हलणार नाही.
कसं दादा असं तुम्ही का असं कसं काय बोलता दादा तुम्ही?
मग
मी आपला बसतो दारात, तुमचं चलू द्या दोघांचं.
काय निर्लज्ज माणूस आहे ही, हा? माझ्या बापाचे पैसे घेतात ते घेतात, माझा बाप इथं रस्त्यावर येऊन बसलाय, तुमच्या दारामध्ये येऊन बसलाय. हा, त्याचे पैसे बिशे द्यायचे सोडून.
गाडी घेतली जाऊन तुम्ही.
नाही नाही आमची नाही, ती दुसऱ्याची.
नाही ना, मी गाडी घेऊन जाईन.
हा, दुसऱ्याचे सगळं दुसऱ्याच आहे काय
ती तो गाडीवाला आणि
हा,
दादा? अहो घरात एक रुपया नाही, गाडी कशाची आणि काय कशाचं?
तुम्हाला पळो पळो आणि
मग पैसे देऊन टाका, नाही तर मी इथं बसून राहणार, मी
खाया प्यायला कोण घालीन?
अहो जरा लाज वाटते का?
हटणार नाही.
सासरा दारात येऊन बसलाय तुमच्या.
आहे माय मुलगी. बरं तू आटप.
मी आटपते आणि सगळं लगेच माझी बॅग बिग भरते आणि आता येतच नसते मी इकडं.
हा चल लगेच आपलं कपडे बिपडे कपडे बिपडे भर
ह्या माणसाला ना
मय
आपले,
उपाशी मारत असते उपाशी.
मय दोन चार ड्रेस घे.
नाही तीच म्हणलं.
कपडे बिपडे घे.
हा
हा माझे घेतो, घे आपले बॅग मध्ये भर.
ना घरी कोण आहे करून खायला घालायला?
हा,
या तुमच्या असं चाली ना आई वडील बी
तू आहे ना
नाही नाही, कसं काय कसं काय करून घालणार ती?
तुमच्यापाशी राहत नाहीत.
मग बायको आहे.
नाही नाही
अहो दादा, ह्यांच्या असं चाली ना, ह्यांच्या आई वडील सुद्धा ह्यांच्यापाशी राहत नाहीत.
नाही नाही, आपण नाही ठेवायचं, आपण सुद्धा त्यांना ठेवायचं नाही आपल्यापाशी.
वैतागून वैतागून सोडून गेले सगळे यांना, माहिती का? उगा जाऊ दे वाटतंय,
मी राहत असतो.
नाही नाही, आम्ही ठेवणार नाहीत ना.
उगा माझ्या मायापाच्या नावासाठी राहत होते मी,
हा
हा.
नाहीतर असले माणसापाशी कोण राहायला लागले बाय?
खायला नाही दिल्यावर कसं काय राहतात?
जा ना आता, आता झाला असेल टाइम.
अय, जाऊ का?
हा
हो गाडी
काय आम- आमची गाडी सावली लावली ती सावली जावली सावली, त्यांना विचारा.
नाही नाही म्हणले आमची आहे. नाही नाही,
आणि ते पळू पळू त्याची गाडी ती.
आपली आहे, आमची आहे.
गाडी नका, यांची गाडी आहे, काय उगं लावलं?
आ- चावी चावी माझ्याकडे.
काय
नाही नाही,
नाही हो, जातो जातो.
बाई, माय बापाची इज्जत, माय बापाची इज्जत काढ लागला चार माणसात बसून.
मग गाडी दुसऱ्याची गाडी मध्ये
आहो आखे दुनिया बघायला लागली, जग दुनिया माहिती का? हा, असलं तर निर्लज्ज माणूस नशिबाला आले माझ्या, काय माहित तरी.
हाईच तसा तो बाप, पैसे नसताना पैसे मागत आहे.
हा, पैसे नसताना पैसे मागत आहे, घेताना बरं गोड वाटलं, ते द्यायचे नग वाट लागले तर.
हा
हा,
घेत.
अरे पैसे घेऊन माणूस लबाड बोलतो.
अहो ह्या माणसाला सवय लबाड बोलायची.
नाही नाही, पण ही काय सवय कामाची?
मी लबाड नाही बोलत, मी खोटं बोलत असतो.
पैसे घेऊनही बी असं.
बघा लबाड नाही बोलत,
नाही नाही ते
हा खरं.
खोटं बोलतोय.
हा,
काय ह्या माणसाच्या पुढं काय
आपण काय तुमचे पैसे घेतले
तर तुम्ही आहे
डोकं.
का?
ना पैसे सोयला
हा, हिला सांगा.
डोकं फोडून घ्यायचं पाहिजे, डोकं फोडून ह्या माणसासमोर तर ह्या माणसाला अक्कल येणार नाही थोडी सुद्धा.
मी मुलगी घेऊन जाणार.
डोकं फोडायला देऊ का दगड?
तू आपला इथंच राह.
हा घ्या ना फोडून स्वतःच घ्या,
हा हा, मी मी काय फोडू?
हा.
आणि तुमचंच फोडते. काय ते तसलं टोपडी घालतंय आणि तसलं ती शर्ट तसलं अंगात आणि काय शायनिंग मारते बाया खरंच.
उगा येड्याचं मीच घेतलंय, उगा येड्याचं मीच घेतलंय न उगा आता पैसे
मी व- मी पहिला ड्युटीला होतो.
हा अख्ख्या दुनियाचे फक्त पैसे घ्यायचे कळते, दुसरं काय नाही.
बुडवायचं असं नाही चालणार. हं.
ह्याच्याकडून काढ, त्याच्याकडून काढ, त्याच्याकडून काढ, ह्याला खोटं बोल, त्याला खोटं बोल.
काय पैसे सोय लावा, पैसे सोय लावा, आम्हाला खूप गरज आहे.
हा, तुम्ही बघा भाऊ दोघं पैसे.
काय बघा, काय बघा, मी कुठून बघू?
हा.
आणि मी कुठून बघू?
हा तुम्ही घेतले पन्नास हजार रुपये माझ्या बापा.
तू बघ ते पैशाचं काय असेल ते.
काय पैसेच बघ म्हणजे? हा तुम्ही घेतलेत पैसे, तुम्ही द्यायचे, मला बाकीचं काय माहित नाही.
कोणी? मी नाही घेतले.
दादा मी आले माझी बॅग भरून, जाऊ आता आता.
लगेच बॅग भरून चल लगेच.
हा मला काय गरज नाही तुझ्यासोबत
हा, माझे कपडे भर,
हा.
राहायची.
चार ड्रेस घे.
चार ड्रेस घे, राहीतच.
हा,
आपली बॅग घे.
आपली नाही, आमची.
तुमची कायची
हा, चार ड्रेस भर, चार.
घेऊन जाणार मी करता.
मी का मी नाईटला वॉचमॅन असतो.
काय जा वॉचमॅन की काय?
हा, इकडे एक जणाचं आहे ना अं, भुईमुग पेरलेला आहे.
हा.
मग ते लय रान डुकर येतात, मग आपली ड्युटी तेच असती हो.
मग डुकरं सांभाळायला आहे तुम्ही.
खायला बघा, तुम्ही बी ओळखलं हा?
हा.
सगळे रातभर हाकी तुम्ही.
नाही नाही, सांभाळतात डुकरात.
डुकर दिसतो ना चांगला डुकरा.
ना डुकरं आणि
पैसे पाहिजे का?
पै पैसे द्या,
चला दादा, नाही राहायचं तर मला.
खायला बॅग लय भरले एवढं.
पैसे द्या, पैसे द्या.
माये कपडे भरले ना?
तुमचे कशाला कपडे भरू मी? चला दादा, मला नाही राहायचं यांच्यापाशी.
माये कपडे भरले का?
चला.
तुमचे कपडे मी कशाला भरू?
मला पण यायचंय ना.
हा तुम्हाला घेऊन जात असते मी.
हा?
चालले माझ्या बापासोबत मी.
एक काम कर, यांना राहू दे इथं. आता तुम्ही काय करा, आम्ही दोघं जातो.
नाही नाही, मी लगेच घेऊन जाणार आहे मी.
ते संध्याकाळी डुकर वळायला कोण ना, मग ते थांबा ना, देतो
नाही नाही,
अय
कपडे.
डुकरं वळा नाही तर तिकडे डुकरं वळा नाही तर काही करा.
बाबा, तू येऊ डुकर वळ नाही तर काय वळायचं ते वळ. माझ्या बापाला नको सांगू काय, कळलं का?
हा, आम्ही घेऊन जाऊ.
पगार दे.
चल बाई, चलो.
हा तेच म्हणलं. चला
चला.
तू कुठे येतो?
हा, मी येणार आहे.
सोडा माझी बॅग.
मी बॅग घेतो ना.
तुम्ही बॅगला सोडा,
तू कुठं, तुम्ही
हा,
बॅगला तुम्ही धरूच नका.
कुठे येता आमच्या संग?
मी येणार आहे.
मग काय तर
नाही नाही, तुम्ही कुठे येता आमच्या संग?
हा, मी येणार आहे.
तुम्ही सोडा माझी बॅग, सोडा माझी, कळलं ना?
हा, नाही, घेतो ना मी.
काय तुम्ही सोडा माझी बॅग, सोडा माझी.
तू नका, तुम्ही नका येऊ, आम्ही आमचे जातो.
आम्ही दोघं जातो. मी आहे ना सुट्टीवर राहिलो ना तिथं संध्याकाळी डुकर
नाही नाही, तू कुठं,
ऐका दादा,
लय येते, तुम्ही डुकर वळायचं.
तुम्ही कुठे येता? हा
हा
थांबा जरा दोन मिनिटं ऐकून घ्या, एक एक मिनिटं तुम्ही.
हा,
हा दादा, मीच येत नाही तुमच्यासोबत. हे तुमचे चार एकर रान आहे ना आपलं, त्यातलं अर्धा एकर इकायचं, माझ्या बापाचे पैसे देऊन टाकायचे.
हा, बरं झालं मग. हा हा, काय समजी कायचा?
काय संबंध म्हणजे?
मग
आ घेताना कळलं आणि देताना कळत नाही का?
हा.
आ
नवऱ्याची कोणाच असं वळायला लावलं का?
मग यायचं नाही आमच्या संग.
नवऱ्याची कॉल धरते का म्हणून पैसे घेतले खोटं बोलून तुम्ही माझ्या बापाकडनं.
हा, पडले होते का? हा,
आ
हा, पैसे दिले, खोटं बोल.
नीट नाही चालतायत का? रस्त्यावर पडले होते. हा,
नीट बोला बरं का, सांगा नाही तर
हा,
तू म्हणले ना आता रस्त्यावर पडले होते.
कानफडीत वाजीन मी. विचार नाही करा नवरा बरं आहे म्हणून.
नवऱ्याला असं वळण लावलं का?
हो कळलं ना?
हा,
मग सासऱ्याला असं बोलायचं का?
मग तीच म्हणले रस्त्यावर पडले होते तेव्हा म्हणलं कुठं पडले होते, मग नीट चालायचं ना मग.
माझ्या बापाची काही इज्जत काढता काय तुम्ही?
हा का आम्ही चो
तुम्ही देणार आहेत का नाही माझ्या बापाचे पैसे?
मी घेतलेच नाही, का देणार आहे होय?
मी आयुष्यभर काही तुमचं थोबाड बघणार नाही, तिथं निघून जाईन मी कायमचं.
हा, लगेच घेऊन जाणार मी.
मी येणार आहे.
मी दारात उभा नसते करत, त्या
चल बॅग घेतो मी. हा,
नाही नाही, बॅगीला हात नाही लावायचा, आम्ही लगेच
बॅगेला हात पण नका लावू, कळलं ना?
चल.
चाललो.
तुम्ही देणार आहेत का नाही?
काय
लास्ट वेळेस विचारते, माझ्या बापाचे पैसे देणार आहेत का नाही?
हा,
मी घेतलेच ना, कुठून देऊ? पन्नास रुपये, पन्नास रुपये खर्चील देऊ शकतोय बा.
नसले द्यायचे तर आम्ही चाललो, मुलगी घेऊन चाललो मी.
किती बाई नालायक माणूस आहेत, कसं का झालं तरी सुद्धा खरं बोलना गेले.
पन्नास रुपये
नसले नाही द्यायचे ना तर मी मुलगी घेऊन चाललो.
हा बॅग सोडा माझी.
मी येणार आहे.
नाही नाही येणार कुठं येणार आहे?
येत असतो. चलो तुम्ही इथं डुकरवाळाला थांबा.
चला दादा.
नाही नाही
दा काय बॅग घेतो बॅग
दे बॅग घेतो ना.
तू येऊच नको.
घेतो दिंदा म्हणतोय. दादा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही जावा घरी.
हा टेन्शन ना घेऊ.
ह्या माणसाचं कसं आहे आणि कसं नाही ते बघते बरोबर मी. आणि ह्याच्याकडनं कसे पैसे
चालेल
अरे अरे नवऱ्याला दाखव
काढते ना ते काढते बरोबर मी. नवरा बिवरा असला
मग
असं वळण लावलं का?
काय असतं का नवरा असला?
आ
आ
नवरा असला तर म्हणजे
तुम्हाला दोघाला बी मग माहिती ना.
असला नवरा असतंय का तिकडे
आम्हाला काय
हा माय नाका दिला का तुम्हाला माहिती का मी क- कुठं ड्युटीला
नवरा म्हणून?
ताई तुझं ऐकतो मी आता.
आहे?
हा
पंधरा पंधरा डुकरं एका टायमाला हाकीत होतो मी, समजलं
जा
आठ दिवसात
का?
बाबा.
हा
बर का, आठ दिवसात पैसे
दादा
वॉचमॅन आहे वॉचमॅन.
पाहिजे.
जावा तुम्ही नका.
हो.
किती तिथं तर आयतं बसून खायला बसलेला आहे.
हा.
जा बाबा. हा
ढकला लागला माझ्या बापाला. लाज तर वाटते का तुला दलिंदर माणसा?
चल आपलं जाऊ दे. हा
हा मग बापाचे पैसे घेतले द्यायचे काय लाज वाटत नाही का जरा?
घे घेतले मग काय झालं, खर्चाला लागत होते ना.
घेतले म्हणून आता कसं खरं बोलला, आता कसं खरं बोलला घेतले म्हणून?
मटण खाल्लं नाही का तुला? हा घेतले होते, जाऊ दे.
हा मग काय द्यायचे माझ्या बापाचे पैसे?
ते गेल्यावर म्हणलं घेतले.
माझ्या बापाचे पैसे देऊन टाकायचे काय आता सांगायला?
नाही देणार,
मी अर्धा एकर विकत असेल, माझ्या बापाचे पैसे देत असते.
देत नसतो. आता हे वॉचमॅनचा पगार झाला का किती, साडेतीन हजार पगार आहे ना डुकर वाळायचा, मग त्यातून तुला देईन खर्चाला पाचशे रुपये.
हा साडेतीन हजार. अरे तुला एक रुपये दारूलाच पुरतंय का बघ तुला पहिलं.
चल.
आणि म्हण साडेतीन हजार.